सोशल मीडिया म्हणजेच समाजमाध्यमं यांचा चांगल्या प्रकारे उपयोग केला तर तुमचा व्यवसाय वृद्धिंगत होतो. याचा अनुभव शेफ तुषार वैद्य यांना नुकताच आला. त्यांचे काही व्हिडिओ प्रदर्शित झाले होते, त्यामुळे त्यांचा व्यवसाय हा भरभराटीस आला आहे. त्यांचा हा अनुभव आपण जाणून घेऊया त्यांच्याच शब्दात.
बरेच व्यावसायिक सोशल मीडियापासून चार हात लांब असतात.
हं.
एक काळ होता की तुम्ही पण सोशल मीडियापासून थोडंसं अंतर ठेवून होता, पण आता या सोशल मीडियाचा हे काही तुमचे इंटरव्ह्यू झाले, त्याचा परिणाम हा तुमच्या या क्लाउड किचनवर सकारात्मक झालाय का नकारात्मक?
हो हो. खूप सकारात्मक झालेला आहे. कारण मी जे पद्धतीने बिझनेस करत होतो, माझा एक क्राऊड होता, माझे माझे कस्टमर होते, जो माझा एक आपण म्हणूयात की तो पॉकेट तयार झाला होता. पण सोशल मीडियावर तो इंटरव्ह्यू गेल्यापासनं किंवा बाकी गोष्टी गेल्यापासनं कस्टमर बेस वाढला माझा. नवीन नवीन कस्टमर अट्रॅक्ट झाले माझ्यापाशी, ज्यांना मी माहीत पण नव्हतो की मी इथं आहे किंवा सहा वर्ष बिझनेस करतोय, ते कोणालाही माहीत नव्हतं. ते त्याच्यामुळे कळलं बऱ्याच लोकांना, नवीन लोकांना, आणि त्याचा फायदा निश्चितच झालाय कस्टमर बेस वाढण्यात.
सोशल मीडियाचा तुम्ही आधार घेऊन सेल तुमचा वाढलेला दिसतो, पण याच्यात तुम्हाला आलेले अनुभव काय होते?
अनुभव ॲट सच असे म्हणता येतील की मी मगाशी जसं सांगितलं की क्लायंट बेस वाढला, मला सगळ्यात पहिला आलेला अनुभव असा होता की ज्या एरियापर्यंत मी कधीच जाऊ शकत नाही त्या एरियापर्यंत मी पोहोचलो. मी लोकेटेड आहे सदाशिव पेठेत. माझ्याकडे जो क्लायंट होता तो वडमुखवाडी म्हणजे आळंदीच्या जवळपासची गोष्ट आहे, तिथनं आहेत. वाघोलीवरनं क्लायंट आहेत, चिंचवडवरनं, निगडीवरनं क्लायंट आलेत. सो इथं मी कधीच पोहोचलो नसतो सदाशिव पेठेत असून. आणि सोशल मीडियाचाच मी म्हणेन हा फायदा आहे की तिथली लोकही माझ्यापर्यंत आली. म्हणजे जरी मी लांब असलो त्यांनाही माहिती आहे अंतर किती आहे, डिस्टन्स किती आहे मध्ये, तरी ते अप्रोच झाले. कारण ते जे काही त्यांनी बघितलं होतं तिथं त्यांना ते अपिलिंग वाटलं कंटेंट, म्हणून ते आले.
हा इंटरव्ह्यू शूट करताना हा आखाडाचा महिना साधारण चालू आहे आणि याच काळात तुमचा तुम्हाला जी प्रसिद्धी मिळाली त्या प्रसिद्धीमुळे तुम्ही सर्वदूर पोहोचला.
हम्म. बरोबर.
पण हे सर्वदूर पोहोचणं आणि आलेल्या ऑर्डर्स या पूर्ण करणं याच्यात तुम्ही ताळमेळ कसा साधला?
वेळेची कसरत करावी लागते, कारण मी एकटा असतो, माझ्या हेल्पिंग हँड मला कोणी नाहीये. सो आणि सोशल मीडियामुळे काय झालंय की कॉलिंगवर खूप सारा वेळ जातोय, लोकांना इन्क्वायरी करायची. सो मला कॉलिंगमध्येच माझा बराचसा वेळ जातोय, पण तरी मॅनेज होतंय, केलं तर मॅनेज करता येतंय. पर्चेसिंग जे काही मार्केटिंग आहे गोष्टींचं हे सगळं मीच करतो स्वतः. मासा मी स्वतः बघून निवडून आणतो, त्यात माझा वेळ जात असतो. त्यामुळे ही मी म्हणलं तारेवरची कसरत आहे, कारण मला कुकिंगही करायचंय, मला आलेले कॉल अटेंड करून त्यांच्या क्वेरीजला उत्तरही द्यायची आहेत, तर ते माझ्यापर्यंत येणार, त्यांना सॅटिस्फॅक्शनरी उत्तरं मिळाली तर. आणि हे सगळं झाल्यानंतर क्लायंट इथं आल्यावरही मला त्याला पंधरा मिनिटं द्यायची आहेत माझी, कारण नुसतंच मी फूड बनवून देतोय त्यांनी ऑर्डर केलेलं, सो माझ्या स्टाईल ऑफ बिझनेसमध्ये ते बसत नाही. मला क्लायंटशी पंधरा मिनिटं संवाद साधायला आवडतोच आवडतो.
बऱ्याच वेळा असं होतं की लोक नुसतं मासा इतर लोक खातायत किंवा ऐकिवात आहेत, म्हणजे अगदी उदाहरण द्यायचं झालं तर सुरमई, लोक सुरमई खातात, पण त्यातले घटक पदार्थ काय, ती कशी असायला पाहिजे काय, मग हे लोक तुम्ही लोकांपर्यंत कशा पद्धतीने पोहोचवता?
क्लायंट जेव्हा माझ्या इथं आहे आणि मी त्यांनी दिलेली ऑर्डर बनवतोय, ते पंधरा वीस मिनिटं जी ऑर्डर बनवायला लागतात त्यात पहिली गोष्ट तर मी त्याच्या ऑर्डरमध्ये काही मॉडिफिकेशन होत आहेत का बघतो, त्याला बाकी माशांबद्दल माहिती देऊ की ते समजा सुरमई घ्यायला आले तर बोंबील किती गुणकारी आहेत हे त्यांना सांगतो. कदाचित त्यांचा माइंड चेंज होत असेल की सुरमईवरनं बोंबीलला जाऊया, किंवा ऍडिशनल ते बोंबीलही घेऊन बघतात की मी सांगतोय, माहिती देतोय जी त्यांना अजिबात नव्हती, मग त्याच्यावरनं ते डिसाईड करतात. सो मला मी म्हणलं तसं मला पंधरा मिनिटं ही क्लायंटला द्यावी लागतात, ज्या पंधरा मिनिटात त्यांच्याशी गप्पा मारताना कुठल्या माशात काय गुणधर्म आहेत, कुठला मासा कशाकरता उपयोगी आहे हे त्यांना एज्युकेट करायला लागतं, कारण त्यांना माहिती नसतंच. बऱ्याचशा लोकांना म्हणजे नाईन्टी पर्सेंट लोकांना माहिती नाहीये, सो हे एज्युकेट करायला लागतं त्यांना आणि त्याच्यावरनं मग त्यांना पुढं येताना ते ठरवून येतात की नाही मला आज हे खायचंय, आज मला हे खायचंय, आज मला वेगळं काहीतरी खायचंय. याचा एक सगळ्यात मोठा फायदा काय होतो मी तुम्हाला सांगतो. बरेचशी मासे असे आहेत की ज्यांची नावं कोणी ऐकलेली नाहीयेत. मी इथं आल्यावर ते माझ्याकडेही अवेलेबल नसतात. मी बिझनेस ज्या माशांवर होतो तेच मासे प्रिफर करतो ठेवणं. अशा वेळी मी त्या माशांबद्दल सांगितले की लोक आता मुद्दामून फोन करून मला विचारायला लागले, सर तो तुम्ही त्या दिवशी सांगितलं होता तो मासा आणाल का, तो कधी येईल. असा मासा एक पंचवीस तीस क्लायंटचा ग्रुप तयार झालाय ज्यांना वेगळं काहीतरी खायचंय. मग दरवेळी वेगळा मासा त्यांच्याकरता शोधून आणायला लागतो मला, की ज्यांनी तो कधीही खाल्लेला नसेल. त्यामुळे हा खूप चांगला फायदा होतोय.
या समाज माध्यमाचा वापर करताना तुम्हाला असं कधी लक्षात आलं की लोकांमध्ये खाण्याविषयी काही गैरसमज आहेत आणि ते गैरसमज दूर व्हावेत या दृष्टीने तुम्ही काही जागरूकता अशी निर्माण केली?
पहिली गोष्ट मी असं सांगेन की गैरसमज आहेत खाण्याबद्दल, बरेच आहेत. म्हणजे मासा खाताना काय खायचं नाहीये, माशाच्या जोडीने काय चालत नाही, विरुद्ध आहार काय हे लोकांना माहित नाही. Not only मासा, कुठलाही विरुद्ध आहार या कन्सेप्ट बद्दल लोकांना माहित नाही. तो लोक जे मिळेल ते खातायत आता, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, लोक अजूनही अवेअर नाहीयेत की मी जिथनं विकत घेऊन खातोय तो माणूस मला कुठनं परचेस करतोय त्याचा रॉ मटेरियल. हे मला असं तरी वाटतं लोकांनी विचारायला पाहिजे. ते जर पैसे देऊन ते त्यांचा स्वतःचा पैसा खर्च करतायत तर त्यांनी हे विचारलं पाहिजे फ्रँकली समोरच्याला. कारण मला कोणी विचारलं तर माझी फ्रँक उत्तरं असतात. मी जे आहे स्पष्टपणे सांगतो, मी कुठल्या ब्रँडचं तेल वापरतो, कुठल्या ब्रँडचं तिखट वापरतो. सो कस्टमरने अवेअर असायला पाहिजे की आपण काय खातोय पैसे देऊन. सो हे सगळ्यात महत्वाचं आहे कस्टमरनी किंवा त्यांच्या अँगलनी विचार करताना.
तुमचा जो आधीचा जो सोशल मीडियाबाबत जो एक न्यूनगंड होता तो आता बदलला आहे आणि तुम्ही त्याच्याकडे सकारात्मक दृष्टीने बघताय. सो सका सकारात्मक दृष्टीने बघताना हा जो तुम्हाला बदल आहे तो तुम्हाला कसा वाटतो, तो शब्दात कसं सांगाल?
नक्कीच. सोशल मीडिया जर चांगला कंटेंट तुम्ही देऊ शकलात, लोकांना अपील होईल असा, तर सोशल मीडियाचा उपयोग नक्की आहे. पण त्याच जोडीने मी आणखी एक वाक्य म्हणेन महत्वाचं, नुसत्या सोशल मीडिया कंटेंटवर तुम्ही चालणार नाहीये. तुमचं रील बघून, तुमच्या गोष्टी बघून लोक तुमच्यापर्यंत येतील, पण ती पुढच्या पाच वेळाला तुमच्याकडे येतील याची व्यवस्था तुम्हालाच करायची. सो सुरुवातीला गर्दी होऊ शकते सोशल मीडियावरनं, ते फक्त तुमचं नाव होतंय किंवा पसरतंय म्हणून आहे. नंतर ती गर्दी तशीच मेंटेन ठेवणं हे तुमचं काम आहे, ते क्वालिटीमध्येच दिसेल.
आणि आता तुम्ही साधारण याच्या आधी तुमचा व्यवसाय होता तो किती होता आणि आता साधारण त्याच्यात किती पटीने म्हणजे तुम्हाला काय फरक जाणवतो?
व्यवसाय आधीच्या पेक्षा सोशल मीडियावर गेल्यानंतर एक टेन ट्वेंटी पर्सेंटचा फरक नक्की पडलेला आहे आणि which is in seven eight days. तो निश्चितच फायदेशीर आहे. ते आठ दहा दिवसात जर एवढा फरक पडत असेल.
आता कुठेतरी एक खंत वाटते की ही गोष्ट जे आपल्याकडचं जे आहे ते लोकांपर्यंत आपण खूप आधीपासून पोहोचवायला पाहिजे.
खंत वाटतेय, वाटत नाही असं नाही, लोकांपर्यंत पोहोचायला उशीर लागलाय, पण त्या जोडीने एक चांगलं समाधान आहे, जेवढा मी पोचलो होतो लोकांपर्यंत तो फक्त माझ्या क्वालिटीच्या जीवावर होतो, कुठल्याही ऍडच्या नाही. म्हणजे एक स्वतःची पाठ थोपटणं म्हणतात तसं, क्वालिटी एवढी चांगली होती की आजही माझ्याकडे किमान ऐंशी ऐंशी वेळेला रिपीट क्लायंट आहेत आणि त्यांनी पुढे रेफरन्सेस दिलेले आहेत. एक माणूस जेव्हा दहा वेळा तुमच्याकडे येतो तेव्हा तो निश्चित तुम्हाला आणखी पाच रेफरन्स देत असतो. तो मी म्हणलं तसं माझा बिझनेस माइंड म्हणून मी जे काही केलंय क्वालिटी ॲश्युरन्स किंवा क्वांटिटी ॲश्युरन्स या बाबतीत तर मी जिंकलेलो होतो. हा, तुम्ही जे म्हणताय सोशल मीडियावर अवेअरनेस किंवा आणखी लोकांपर्यंत पोहोचलोय तर निश्चित तो पोहोचलो, तो फरक आहे. मला एक महत्वाचं सांगावंसं वाटतंय की सोशल मीडियाचं जे काही मला आत्ता कळलंय आठ दिवसात नऊ दिवसात जो काही इम्पॅक्ट पडतो तो निश्चितच चांगला आहे. पण फार महत्वाचं मी त्याच्या पुढचं म्हणतोय की नुसते सोशल मीडियावर जाऊन तुम्ही बिझनेस करत असाल तर तुम्हाला पन्नास नवीन क्लायंट मिळतील, पन्नास ते ऐंशी होणार नाहीयेत. तुम्ही पन्नास ते पंचवीस वर याल जर तुमची क्वालिटी चांगली नसेल. क्वालिटी चांगली असेल तर जे पन्नास सोशल मीडियाने दिले ते ऐंशी करणं तुमच्या हातात आहे विदाऊट सोशल मीडिया. सो मी म्हणेन तुमच्याकडे जो माणूस येतो त्याला विश्वासू पद्धतीने देणं, त्याला कस्टमाइज करून त्याला किती तिखट हवंय किती नको आहे हे विचारून व्यवस्थित देणं, आणि तुम्ही जे फूड देताय किंवा ओव्हरऑल तुम्हाला जे नॉलेज आहे फूडबद्दल ते त्याच्यापर्यंत पोहोचवा.
त्याच्याशी गप्पा मारा, त्याला इंडिव्हिज्युअली अटेंड करा. हे सांगणं माझं निश्चित आहे ॲज अ बिझनेसमॅन म्हणून. कारण तुमच्याकडे येणारा क्लायंट हा तुमच्याकडे बघून आलेला आहे, तुमचं नाव बघून आलेला आहे, तो त्याला अटेन्शन पूर्ण जाऊ दे.
असं म्हणता येईल का की सोशल मीडियावर तुम्ही जे आता काही इंटरव्ह्यू झाले तुमचे, त्याच्यानंतर लोकांपर्यंत पोहोचला, पण ती लोक इथे आली आणि त्याच्यानंतर त्यांना ती चव आवडली, तेव्हा तुम्ही जे बोलता आणि जे तुम्ही लोकांना ते अं, वस्तू विकता त्याचं आणि त्या त्याचं हे एक प्रकारचं नातं तयार होऊन ते दुसऱ्याच्या मनात एक चांगले प्रतिमा तयार करू
निश्चित निश्चित निश्चित. कारण नुसतं तुम्ही तुमचं फूड देताय याच्यावर तुमचा हॉटेलचा बिझनेस चालतो या गोष्टीवर माझा तरी विश्वास नाही. तो जसा चालायला पाहिजे तसा चालणार नाही. तुम्ही फूड बरोबर तुमची एक अटॅचमेंट तुमच्या क्लायंटशी झाली पाहिजे मानसिक लेवलला, आणि ती मानसिक लेवलला अटॅचमेंट होण्याकरता ती कशा पद्धतीने त्याशी संवाद साधला गेला पाहिजे. म्हणजे माझ्याकडे आजही येणारे क्लायंट आधी माझ्याशी गप्पा मारतात, मग ऑर्डर देतात, म्हणजे माझे रिपीट आहेत किंवा नवीन येणारे पण, कारण माझा कंटेंट बघून त्यांना स्वभाव कळलाय की काय आहे. मला समोरच्याशी कनेक्ट व्हायला आवडतं. मी त्यांच्याशी कनेक्ट असेल तर निश्चित माझा बिझनेस हा वाढणारच आहे.
अजून काही बोलायचं?